पायल तिच्या घरच्या किचनमध्ये स्वतःसाठी कॉफी बनवत असताना दारावरची बेल वाजली. पायलने गॅस बंद केला आणि किचनमधून बाहेर येऊन दरवाजा उघडला. समोर रुद्र उभा होता. त्याला पाहताच पायल हसत म्हणाली, सर तुम्ही या ना, आत या. रुद्र आत आल्यावर पायल म्हणाली, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. असे बोलून पायल पुन्हा किचनमध्ये जाऊ लागली. तेव्हा रुद्र म्हणाला, मी इथे कॉफी प्यायला आलो नाही पायल, मी तुला सांगायला आलो आहे की तुला आजच हा फ्लॅट रिकामा करावा लागेल. रुद्र हे बोलताच पायलची पावले थांबली. तिने वळून रुद्राकडे आश्चर्याने पाहिले. रुद्र तिच्या जवळ आला आणि म्हणाला, मला माफ कर पायल, पण आता तू माझी कर्मचारी नाहीस, त्यामुळे तुला इथून दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट व्हावं लागेल. मी तुझ्या जागी नवीन मुलीची नियुक्ती केली आहे. तिला मुंबईत राहायला जागा नाही. पण सर, माझ्याकडेही जागा नाही. मधू आणि मी इतक्या लवकर राहण्यासाठी जागा कशी शोधू? आणि तुम्हाला माहीत आहे की मुंबईत राहण्यासाठी जागा शोधणे नोकरी शोधण्यापेक्षा कठीण आहे. पायल काळजीने म्हणाली. हा माझा प्रॉब्लेम नाही पायल, रुद्र पायलकडे बघत म्हणाला. पायल काहीच बोलू शकली नाही. तेव्हा रुद्र पुन्हा म्हणाला, ठीक आहे, मी तुला मदत करू शकतो. तुझी फ्रेंड मधू इथे राहू शकते. म्हणजे काय, माझी टीम एका नवीन नाटकाची स्क्रिप्ट तयार करत आहे आणि तुला माहीत आहे की माझ्या नाटकाची नायिका फक्त मधूच असते. पण तुला जावं लागेल पायल, कारण तुझ्या जागी आता दुसरी मुलगी मधूसोबत फ्लॅट शेअर करेल. प्लीज सर, असे करू नका. मला थोडा वेळ द्या. मी कुठे जाऊ? माझ्याकडे राहायला जागा नाही. मला 2-3 दिवस द्या. मी स्वतःची काही व्यवस्था करेन. कदाचित मला नवीन नोकरी मिळाली तर राहण्यासाठी जागाही मिळेल. प्लीज सर, पायलने विनंती केली. रुद्र वळून म्हणाला, मला वाटते तू ऐकले नाही पायल. मी तुला सांगितले की मला तुझ्या कोणत्याही समस्येशी काही देणं घेणं नाही, त्यामुळे मी तुला वेळ देऊ शकत नाही. कारण या शहरात तुला नोकरी मिळू शकेल असे वाटत नाही. रुद्र हे बोलताच पायल त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागली आणि विचार करू लागली. तिला राहुलची धमकी आठवली. तो आजच तिला बेघर करणार होता. रुद्रलाही हे सगळं आवडत नव्हतं. त्याने मूठ घट्ट धरली आणि मग हिंमत एकटवून म्हणाला, उद्या सकाळी नवीन मुलगी या फ्लॅटमध्ये राहायला येणार आहे, त्यामुळे आजच तुला इथून जावे लागेल. मला आशा आहे की तू स्वतःहून इथून निघून जाशील आणि मला तुला इथून बाहेर काढावं लागणार नाही. बाय. एवढं बोलून रुद्र तिथून निघू लागला. तेव्हा पायलने त्याच्याकडे न बघताच विचारलं, तुम्ही हे सगळं आरव राठोडमुळे करत आहात ना सर? रुद्रने उत्तर दिले नाही की पायलकडे मागे वळून पाहण्याची हिंमतही केली नाही. पायल हलकी हसत म्हणाली, तुमच्या शांततेने मला माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले आहे सर. हे बघ पायल, मी रुद्र रुद्र एवढेच बोलला तेव्हा पायल त्याला अडवत म्हणाली, तुम्हाला काही बोलायची गरज नाही सर, कारण मी तुम्हाला गेल्या 3 वर्षांपासून ओळखते. तुम्ही असे माझ्यासोबतच काय कोणासोबतही करू शकत नाही. गेल्या 3 वर्षात माझ्याकडून किती चुका झाल्या आणि काही चुका खूप मोठ्या होत्या, पण तरीही तुम्ही मला माफ केले. त्यामुळे माझ्या छोट्याशा चुकीवर तुम्ही मला त्या दिवशी नोकरीवरून का काढले हे आता मला समजले. कोणाच्या सांगण्यावरून काढण्यात आले. अरे मला माफ कर पायल, पण पाण्यात राहून मी मगरीशी दुश्मनी करू शकत नाही. आरव राठोड या क्षेत्रात कोणतीही छोटी मोठी व्यक्ती नाही. जर मी त्यांचे ऐकले नाही तर ते माझे करिअर खराब करू शकतात. त्यामुळे मी असहाय्य आहे, मला माफ कर, रुद्र उदासपणे म्हणाला. पायल हसली आणि म्हणाली, तुम्हाला स्वारी म्हणायची गरज नाही, कारण तुमच्या जागी मी असते तर कदाचित तुम्ही करत आहात तेच मी केले असते. काळजी करू नका सर, मी आजच हा फ्लॅट सोडते. रुद्र लगेच पायलकडे आला आणि म्हणाला, पायल, तुझ्यात आणि आरव सरमध्ये काय चालले आहे ते मला माहीत नाही, पण मी आरव सरांना अनेक वर्षांपासून ओळखतो. तो स्वतःला दाखवतो तितका वाईट नाही आणि तो कधीही कोणाला विनाकारण त्रास देत नाही. तू त्यांना नकळत दुखावले असेल. प्लीज पायल, आरव सरांची एकदा माफी माग, मग आपोआप सर्व काही ठीक होईल. आणि तू आरव सरांची क्रेजी फॅन आहे. मला खात्री आहे की तुझी त्यांच्याबद्दलची आवड जाणून घेतल्यावर ते तुला एका क्षणात माफ करतील. सर, मी अशी कोणतीही चूक केलेली नाही ज्यासाठी मला आरव राठोड यांसारख्या व्यक्तीसमोर मान झुकवावी लागेल. त्याने माझ्याशी गैरवर्तन केले, त्यांनी सर्वांसमोर माझा तमाशा केला, पण तरी मी गप्प राहिले, कारण त्यावेळी मी त्यांची फॅन होते. पण आज मी त्यांचा तिरस्कार करते. मी त्यांचा इतका तिरस्कार करते जितका कोणी कोणाचा केला नाही. त्यांची माफी मागणे माझ्या तत्वांच्या विरुद्ध आहे सर. म्हणूनच मला माझ्या स्वाभिमानासाठी हे घर सोडून देणे मान्य आहे, पण आरव राठोडसमोर नतमस्तक होणे मान्य नाही. मी त्यांच्यापुढे गुडघे टेकणार नाही आणि त्यांना जिंकूही देणार नाही, पायल पूर्ण अभिमानाने म्हणाली. पायल, मी तुला पुन्हा सांगेन की प्लीज आरव सरांपासून शक्य तितके दूर राहा, कारण जर ते एखाद्यावर प्रेम करत असतील तर पूर्ण उत्कटतेने करतात आणि जेव्हा तिरस्कार करतात तेव्हा पूर्ण उत्कटतेने करतात. म्हणून प्लीज त्यांच्यापासून दूर राहा, रुद्रने पायलला समजावलं. पायल म्हणाली, मला स्वतःला त्यांच्यापासून दूर राहायचे आहे सर, पण तेच माझ्या आयुष्यात अडचणी निर्माण करून माझा मार्ग अडवत आहेत. त्यांना वाटतं की मी आजीचा वापर त्यांच्या विरोधात करते, पण तसं नाही. यशोदाजी त्यांची आजी आहेत हेही मला माहीत नव्हते. खरं तर ज्या व्यक्तीला मी सतत भेटत आहे ती व्यक्ती म्हणजे आरव राठोड आहे हे मला माहीत नव्हते. मला त्यांच्यासोबत वैर करायचे नाही सर, पण कोणीतरी माझ्या चारित्र्याला सर्वांसमोर बदनाम करत असेल तर हे देखील मला मान्य नाही. मी हा फ्लॅट रात्री 8च्या आधी रिकामा करेन. रुद्र काहीच बोलू शकला नाही.
पण पायल हसली आणि पुन्हा म्हणाली, सर तुम्हाला माझी खूप काळजी आहे हे कळल्यावर आज पहिल्यांदाच वाटलं की मधू व्यतिरिक्त माझी काळजी घेणारे तुम्ही सुद्धा आहे. रुद्र पायलच्या डोक्यावर हात ठेवून हसत म्हणाला, प्रत्येक व्यक्तीला आपल्या लहान बहिणीची काळजी असते पायल. रुद्रने हे बोलताच पायलचे डोळे भरून आले, पण चेहऱ्यावर हसूही आले. इच्छा असूनही आपण पायलसाठी काही करू शकत नाही या विचाराने रुद्रलाही वाईट वाटले. पण पायल म्हणाली, सर माझी काळजी करू नका, मी माझी काहीतरी व्यवस्था नक्कीच करेन आणि आरव राठोडलाही सामोरे जाईल. तुम्ही नका काळजी करू. मला तुझ्याबद्दल हेच आवडते पायल. माझी इच्छा आहे की एक दिवस आरव सर तुला समजून घेतील आणि तुझ्याबद्दल जे काही वैर आहे ते लवकर दूर व्हावे, जेणेकरून तू पुन्हा माझ्या टीमचा भाग बनू शकशील. हे ऐकून पायल हसली. मधू तिचे डायलॉग लक्षात ठेवत असताना आरव तिच्याकडे आला आणि विचारले, नैना तू तयार आहेस का? रिहर्सल सुरू करूया. येस सर, स्क्रिप्ट टेबलवर ठेवत नैना म्हणाली. तेवढ्यात आधी तिथे आला आणि म्हणाला, नैना या सीनमध्ये तुझी आणि राजची पहिली भेट एका हॉटेलमध्ये होणार आहे. काही दिवस आम्ही सेटअपशिवाय रिहर्सल करणार आहोत, त्यामुळे स्टेजवर फक्त काही खुर्च्या ठेवल्या जातील. समोरच्या खुर्चीवर तू एकटीच बसून कोल्ड्रिंक पित असताना अचानक फोनवर बोलत असताना राज येऊन तुझ्या शेजारी बसेल. पुढे काय होणार आणि तुझे डायलॉग काय आहेत हे तुला चांगलेच माहीत आहे. हो सर, मधू म्हणाली आणि आधी हसत म्हणाला, good, best of luck. Madhu हसत हसत म्हणाली, thanks sir. आधी हसत तिथून निघून गेला. ते जाताच आरवने माईक पकडून ओठाजवळ आणला आणि म्हणाला, सूरज आपण आपल्या पहिल्या सीनची रिहर्सल करणार आहोत. तुम्ही साऊंड सिस्टीम आणि लाईट वगैरे तपासले आहेत का? हो सर, सगळं सेट आहे, सूरज म्हणाला. सूरजने हे सांगताच आरवने मधूकडे पाहिलं आणि म्हणाला, मधू नैनाच्या भूमिकेसाठी तू माझी निवड नसून माझी मजबुरी आहेस आणि म्हणूनच तुला हे नाटकही मिळालं आहे. आधीच्यामुळे आणि नाटकाची तारीख जवळ आल्याने आज तू माझ्यासोबत इथे उभी आहेस. पण मला अजूनही वाटतं की तू नैनाच्या भूमिकेसाठी परफेक्ट नाहीस. पण तुला हवं असेल तर तू तुझा सर्वोत्तम अभिनय देऊन मला चुकीचं सिद्ध करू शकतेस. होय, आणि तू स्वतःला सिद्ध करू शकते. माझ्यावर विश्वास ठेव, मला खूप आनंद होईल. एवढं बोलून आरव तिथून निघून गेला आणि मधू आरवकडे टक लावून बघू लागली. ती काही क्षण विचारात गढून गेली आणि मग स्टेजवरून खाली येऊ लागली. तिने आकाशाकडे पाहिले आणि डोळे मिटले आणि मनात म्हणाली, अरे देवा, जर मी आरव सरांची नैना बनले तर माझ्या करिअरचे सर्व दरवाजे उघडतील. म्हणून प्लीज माझ्यासोबत राहा. माझ्याकडून अशी कोणतीही चूक होऊ देऊ नका ज्यामुळे आरव सरांना त्यांच्या इच्छेविरुद्ध घेतलेल्या निर्णयाचा पश्चाताप करावा लागेल. प्लीज मला साथ द्या देवा, जेणेकरून मी माझे 100% देऊ शकेन. असे म्हणत मधूने डोळे उघडले आणि मग वळून स्टेजकडे बघितले.
तेवढ्यात आरव पुन्हा तिच्याकडे आला आणि तिला संपूर्ण सीन समजावून सांगितला. मधू अगदी लक्षपूर्वक ऐकत होती. रिहर्सलचा संपूर्ण सीन समजावून सांगितल्यावर आरव पुन्हा म्हणाला, जा आणि तुझ्या खुर्चीवर बस. ॲक्शन म्हणताच मी फोनवर बोलत तिथे येईन. ठीक आहे, मधूने होकार दिला आणि स्टेजवरच्या खुर्चीवर जाऊन बसली. तेव्हा सूरजने ॲक्शन बोलताच नैना बनलेल्या मधूने टेबलावर ठेवलेले ड्रिंक उचलले आणि प्यायला सुरुवात केली. फोनवर बोलत असताना आरव मधूच्या दिशेने निघाला. ऋषी कितीही मोठा माणूस असला तरी तो माझ्यावर विजय मिळवू शकत नाही, कारण राज माथुर सुद्धा हरायला शिकलेला नाही. यावेळी फॅशन शो त्यांच्या कंपनीने नाही तर आमच्या कंपनीने आयोजित केला आहे, समजले का? राज असं म्हणत नैनाचा टेबला शेजारच्या खुर्चीवर बसला. हाताच्या बोटाने वेटरला बोलावून एक ब्लॅक कॉफी मागितली. येस सर असं म्हणत वेटर तिथून निघून गेला. तो निघून जाताच राज पुन्हा फोनवर बोलला, आणि एक गोष्ट लक्ष देऊन ऐका, मला ऋषीच्या प्रत्येक क्षणाची बातमी हवी आहे. पलीकडून आवाज आला, हो सर. हे ऐकून राजने कॉल डिस्कनेक्ट केला आणि स्वतःशीच म्हणाला, नाही ऋषी, यावेळी नाही. यावेळी तुला पाहिजे ते कर, पण तुला काहीही मिळणार नाही, काही नाही. तेवढ्यात वेटरने कॉफीचा मग आणून समोरच्या टेबलावर ठेवला आणि तिथून निघून गेला. राजने कॉफी उचलली आणि कपकडे बघत मंद हसला. जुनून है मंजिल तक पहुंचने का, फिर चाहे हो मुश्किलें हजार, तुझे पाने की आरज़ू में दीवाने हुए जा रहे हैं हम इस कदर कि भूल बैठे हैं खुद को, न दुनिया जहाँ की फिक्र है और न और न. एवढं बोलून राज विचारात पडला. त्याला समजत नव्हते की त्याची लाईन कशी पूर्ण करावी. तेव्हा त्याच्या जवळच्या खुर्चीवर बसलेली नैना तिच्या ग्लासकडे पाहत बोलली, और न खुद पर है हमारा इख्तियार, न हो जाए जब तक पूरी हमारी आरज़ू, रहेंगे हम इसी तरह बेकरार. नैना असे म्हणताच राजने ड्रिंक पित असलेल्या नैनाकडे पाहिले. नैनाने राजकडे अतिशय मोहक नजरेने पाहिलं आणि म्हणाली, जेव्हा तुम्ही इथे आला तेव्हा तुमचे फोनवरचे संभाषण ऐकून असे वाटले की व्यवसाय हेच तुमचे जीवन आहे, पण कदाचित मी चुकीची होते. राजने उत्तर दिले नाही आणि त्याची कॉफी पिण्यास सुरुवात केली. नैना हसत हसत उठली. तिचा ग्लास हातात धरून राजच्या दिशेने जाऊ लागली. राजच्या शेजारच्या खुर्चीवर बसून ती म्हणाली, तुम्ही खूप बेरुखी व्यक्ती आहे. तुमची शायरी पूर्ण करण्यासाठी एका मुलीने तुम्हाला मदत केली आणि तुम्ही तिचे आभार मानण्याची गरजही मानली नाहीस. राजने पुन्हा नैनाकडे पाहिलं. त्याचे तेवर पाहून नैना हसली आणि पुन्हा ड्रिंक पिऊ लागली. तेव्हाच राज उठला आणि त्याने मेनू कार्डमध्ये पैसे ठेवले आणि वेटरला इशारा केला. वेटर लगेच त्याच्याजवळ येऊन उभा राहिला आणि राज त्याचा कोट दुरुस्त करत म्हणाला, मॅडमचे जे काही बिल आहे यात ते ॲड करा, त्यांचे आभार होऊन जाईल. नैना काही न बोलता हसली आणि राज तिथून निघू लागला. नैना त्याच्याकडे हसत बघत होती. दोन पावले टाकल्यावर राजची पावले थांबली आणि तो वळून नैनाकडे बघत म्हणाला, भारतीय मुली हातात पूजेच्या थाळ्या घेऊन जास्त सुंदर दिसतात.
राज हे बोलताच नयनाने तिच्या ग्लासकडे पाहिलं आणि राज तिच्याकडे बघत तिथून निघून गेला. तो निघून जाताच नयना तिच्या ग्लासकडे बघून हसायला लागली. तेवढ्यात तिची मैत्रीण कोयल तिथे आली आणि म्हणाली, मला माफ कर नयना, मला थोडा उशीर झाला. नयनाने तिच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही. ती अजूनही हसत होती. कोयल समोरच्या खुर्चीवर बसली आणि विचारलं, काय झालं, अशी का हसतेस? त्या माणसाने माझ्या कोल्ड ड्रिंकला दारू समजले, असे म्हणत नयना पुन्हा हसायला लागली. कोयलही हसली. नयनाने तिचा ग्लास टेबलावर ठेवला आणि म्हणाली, कमाल आहे ना, मला कुणीही समजत नाही, माझे कुटुंबही नाही आणि आज हे गृहस्थही माझ्याविषयी गैरसमज करून निघून गेले. नयनाने हे बोलताच कोयलच्या हास्याचे दुःखात रूपांतर झाले. तिने नयनाचा तळहात धरला आणि म्हणाली, असे काही नाही नयना, मी तुला समजते, तुझ्यापेक्षा चांगली मुलगी या जगात असू शकत नाही. नयना हसत हसत म्हणाली, मला कुणी समजत नसले तरी मी अजिबात दुःखी नाही. मला फक्त एवढंच हवंय की. एवढं बोलून नयना गप्प झाली आणि तिचे डायलॉग्स आठवू लागली. कोयलने आजूबाजूला पाहिलं आणि मग मधूला बोलण्याचा इशारा केला, पण मधू पुढे काहीच बोलू शकली नाही. पण तिला पाहून आरव सोडून सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. मधूने दीर्घश्वास घेतला आणि तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती उभी राहिल्यावर आधी तिच्याजवळ आला आणि म्हणाला, ठीक आहे नयना, आज रिहर्सलचा पहिला दिवस आहे, त्यामुळे अशा चुका होत राहतील, पण तरीही तू खूप चांगला परफॉर्मन्स दिला आहेस. तुझे डायलॉग पुन्हा एकदा लक्षात ठेव. 5 मिनिटांच्या ब्रेकनंतर आपण त्याच दृश्याशी पुन्हा रिहर्सल करू, ठीक आहे? तिने मान हलवली. आधी तिथून निघताच सर्वांनी मधूचे अभिनंदन करायला सुरुवात केली, पण आरवला पाहून आनंद झाला नाही. पायल तिचे सामान पॅक करत होती. तिने टेबलावर ठेवलेला तिचा आणि मधूचा फोटो बघितला आणि चेहऱ्यावर हसू आले. मधूसोबत घालवलेले सगळे क्षण तिला आठवू लागले, पण अचानक तिच्या डोळ्यात पाणी आले. तिने तो फोटो तिच्या सुटकेसमध्ये ठेवला आणि त्याच बेडवर एक पत्र ठेवले. माझ्यामुळे माझी फ्रेंड मधूला काही अडचण येऊ नये, माझ्यामुळे तिच्या डोक्यावरचं छत जाऊ नये, म्हणून मला इथून जावे लागेल. तू माझ्यासाठी खूप काही केलंस मधू, आणि मला माहीत आहे तू भविष्यातही करशील. जर तुला खरे कळले तर तू हे नाटकही करणार नाहीस, पण मी तुझे करिअर पणाला लावू शकत नाही, त्यामुळे मी तुझ्यापासून दूर राहिलेली बरी, यातच तुझी भलाई आहे. एवढं बोलून पायलने तिची सुटकेस उचलली आणि डोळ्यात पाणी आणत खोलीबाहेर आली. जेव्हा तिने घरभर नजर टाकली तेव्हा या घरात घालवलेला प्रत्येक क्षण तिला आठवू लागला. अचानक तिला काहीतरी आठवले आणि ती पुन्हा तिच्या खोलीत धावत आली. तिने बाल्कनी टेबलावर ठेवलेले तिचे घुंगरू उचलले आणि मग छातीशी घट्ट धरून बाहेर आली. पायलने घराला लॉक लावून जवळच्या फ्लॅटचा दरवाजा ठोठवला. दार उघडताच एक म्हातारी पायलला म्हणाली, पायल ये. पायलने सूत्र ताबा ठेवला.
आणि फ्लॅटची चावी त्या बाईंच्या हातात दिली आणि म्हणाली, आंटी प्लीज ही चावी मधूला द्या. त्या बाईंनी पायलच्या हातातली सुटकेस पाहून विचारले, पायल कुठे चालली आहेस? असे विचारताच पायलने लगेच तिच्या सुटकेसकडे बघितले आणि हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, हो आंटी, मला पुण्यात एका कंपनीत नोकरी मिळाली आहे, त्यामुळे मला आजच पुण्याला निघायचे आहे. आता मी तिथेच राहणार. प्लीज ही चावी मधूला द्या, मी तिच्याशी फोनवर बोलेन. ठीक आहे बेटा, म्हातारी बाई असं म्हणताच पायल तिथून निघून गेली. पायल बिल्डिंगच्या बाहेर आल्यावर तिला रुद्र त्याच्या गाडीजवळ उभा असलेला दिसला. पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरव सरांनी मला तुला या फ्लॅटमधून हाकलून देण्यास सांगितले आहे, पण तू तुझ्या भावाच्या घरी राहू शकतेस. आजपासून तू माझ्या घरी माझ्यासोबत राहशील पायल, ये, असं म्हणत रुद्रने पायलच्या हातातून तिची सुटकेस घेऊ लागला. पायलने त्याला थांबवले आणि म्हणाली, नाही सर, मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही. रुद्र आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. तेव्हा पायल म्हणाली, मला हे पाहून बरे वाटले की मधु व्यतिरिक्त तुम्हीसुद्धा आहे माझी काळजी घेण्यासाठी, कठीण प्रसंगी मला साथ देण्यासाठी. पण सर, मी इतकी स्वार्थी नाही की मी माझ्या प्रियजनांचे जीवन माझ्या स्वतःच्या फायद्यासाठी अडचणीत आणेल. तुम्ही आरव सरांना माझ्यापेक्षा चांगले ओळखता, त्यामुळे तुम्हाला हे देखील चांगले माहीत आहे की तुम्ही मला मदत केली तर ते तुम्हाला त्रास देतील. देऊ देत, मला काही फरक पडत नाही, पण तू माझ्यासोबत येशील, रुद्र रागाने म्हणाला. पायल हसत म्हणाली, रुद्र सर, ही माझी लढाई आहे आणि मला स्वतःची लढाई लढायची आहे. मला माझ्यासाठी इतर कोणाला अडचणीत आणायचे नाही. त्यामुळे आज जे काही झाले ते तुम्ही मधूला सांगू नका, नाहीतर ती विनाकारण काळजीत पडेल. आणि सर, मला तुमची मदत लागली तर मी स्वतः तुमच्याकडे येईन, पण प्लीज यावेळी मला स्वतःहून एक नवीन सुरुवात करू द्या. माझ्या समस्यांवर उपाय मला एकटीला शोधू द्या प्लीज. पण कुठे जाणार? रुद्रने काळजीने विचारले. पायल दोन पावले चालत म्हणाली, मुलींच्या वसतिगृहात. मला तिथे एक खोली मिळाली आहे आणि लवकरच मला नवीन नोकरी मिळेल. रुद्रने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, ठीक आहे पायल, तू निर्णय घेतला आहे तर तुझ्या निर्णयात मी तुझ्या पाठीशी आहे. पण तुला कधी माझी मदत लागली तर तू लगेच माझ्याकडे येशील, ठीक आहे? पायलने हसून होकारार्थी मान हलवली. रुद्रनेही हसून पायलच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, चल मी तुला हॉस्टेलवर सोडतो. पायल काही बोलू शकेल त्याआधीच रुद्राचा फोन वाजू लागला. रुद्रने त्याच्या फोनकडे पाहिले. स्क्रीनवर आरवचे नाव पाहून रुद्रने पायलकडे पाहिले आणि पायल हसत म्हणाली, मी निघते सर, ऑटो येत आहे. असं म्हणत पायलने ऑटो थांबवला, त्यात बसली आणि निघून गेली. रुद्रने आरवचा फोन घेतला आणि म्हणाला, येस सर. तू त्या मुलीला तुझ्या फ्लॅटमधून बाहेर काढले की नाही? आरवने विचारले. रुद्रने रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली आणि उत्तर दिले नाही. तर आरव पुन्हा म्हणाला, तुझे ऐकणे कमी झाले आहे असे वाटते. कानाचा पडदा उघड आणि माझा प्रश्न पुन्हा ऐक. त्या असभ्य मुलीला तू तुझ्या फ्लॅटमधून बाहेर काढले की नाही? रुद्र रागाने म्हणाला, ती गेली आहे.
रुद्रने हे सांगताच आरवचा चेहरा उजळला. तो हलके हसत म्हणाला, गुड. रुद्र काहीतरी बोलतो त्याआधीच आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि एक पाय दुसऱ्या पायावर खुर्चीवर ठेवला आणि हसत हसत म्हणाला, तुला माझ्या आजीला तुझ्या चांगुलपणाने अडकून माझ्या घरात प्रवेश करायचा होता ना, तर बघ मी तुला तुझ्या घरातून बाहेर काढले. आता अशीच बेघर फिर, हीच तुझी पात्रता आहे. इकडे मधू हसत हसत घरी पोचली. तिच्या हातात मिठाईचा डब्बा होता. तिने दुसऱ्या चावीने लॉक उघडले आणि घरात येताच तिने पायलला हाक मारली. पायल, तू कुठे आहेस पायल? पायलने प्रतिसाद न दिल्याने मधूने तिची बॅग खांद्यावरून काढून सोफ्यावर ठेवली आणि मिठाईचा डब्बा घेऊन थेट तिच्या खोलीत आली. पण तिला पायल कुठेच दिसली नाही. कुठे गेली ही? अजून घरी परतलीच नाही असं वाटतंय, असं म्हणत मधूने मिठाईचा डब्बा टेबलावर ठेवला आणि पायलला फोन करू लागली. पण तिची नजर बेडवर ठेवलेल्या पत्रावर पडली. हे काय आहे असे म्हणत मधूने पुढे जाऊन पत्र उचलले, उघडले आणि वाचायला सुरुवात केली. मला माफ कर मधू, मी तुला न सांगताच निघून जात आहे. मी तुला फोन केला होता पण रिहर्सलवेळी कदाचित फोन चालू नसेल, त्यामुळेच तुला माझा कॉल आला नाही. नाहीतर मी तुला कळवल्याशिवाय गेले नसते. मला पुण्यात एका कंपनीत नोकरी मिळाली आहे आणि कंपनीकडून राहण्यासाठी एक छोटेसे घरही आहे, त्यामुळे आता तिथेच राहावे लागणार आहे. माझी काळजी करू नको आणि तुझे काम चांगले कर, कारण हे नाटक तुझे संपूर्ण आयुष्य बदलू शकते, तुला मोठी स्टार बनवू शकते. त्यामुळे प्लीज कोणतीही चूक करू नको आणि तुझ्या दिग्दर्शकाला नाराज करण्याची चूक कधीच करू नको. मी लवकर तुला भेटायला येईन पायल. पायलचे पत्र वाचून मधू उदास झाली. तिने लगेच रागात पायलला फोन केला. पायलने मधूचा नंबर पाहिला आणि कॉल रिसीव्ह करण्यासाठी हिंमत एकटवली आणि फोन रिसीव्ह केला. तुला माझे पत्र मिळाले का? पायलने विचारताच मधुरा राग आला. हो मिळाले, पण मला सांग की तुला माझ्यापासून दूर जावे लागेल अशी नोकरी करण्याची गरज काय पडली? काही दिवसात तुला इथेही नोकरी मिळाली असते ना? पायल काहीच बोलू शकले नाही आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पायलने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाली, मधू प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न कर. नोकरीशिवाय मी या शहरात कशी टिकणार? मला पुन्हा त्या अनाथ आश्रमात जायचे नाही मधू. मी या शहरात आले आहे माझी ओळख निर्माण करण्यासाठी आणि जोपर्यंत मी स्वतःची ओळख बनवत नाही तोपर्यंत मी शांतपणे बसू शकत नाही. मी तुला तुझी ओळख बनवण्यापासून थांबवत नाहीये पायल, पण मला आधीच नोकरी मिळाली होती ना, मग तुला एवढ्या घाईत शहराबाहेर नोकरी करायची काय गरज होती? काही दिवस आरामात राहिली असते तर तुला बरं वाटलं असतं. इथे मुंबईतही चांगली नोकरी मिळू शकली असती ना? मधूने रागाने विचारले. मधूचे बोलणे ऐकून पायल मनात म्हणाली, मला नाही मिळणार या शहरात नोकरी, कारण आरव सर मला या शहरात काम करू देणार नाहीत. त्यामुळे त्यांच्या नजरेपासून दूर राहून या शहरात नवीन सुरुवात केली तर बरे होईल.
पण हे मी तुला सांगू शकत नाही. तेवढ्यात मधू पुन्हा म्हणाली, बघ पायल, तुला ते काम करायची गरज नाही. तू इथे आत्ता परत ये, कारण मी तुझ्यासाठी आरव सरांना नाही म्हटले आहे. नाही म्हणालीस कशासाठी? पायलने काळजीने विचारले. तेव्हा मधू बेडवर बसली आणि म्हणाली, लोक उशिरा येणे त्यांना आवडत नाही, त्यामुळे त्यांच्या नवीन नाटकाच्या संपूर्ण टीमने प्रेक्षागृहाजवळील त्यांच्या एका बंगल्यात थांबावे, जेणेकरून सगळे वेळेवर रिहर्सल करू शकतील. ते काय आहे ना, नाटकाची तारीख जवळ आली आहे, पण मी तुला एकटे सोडू शकत नाही म्हणून नकार दिला. मधू हे बोलताच पायल विचार करू लागली आणि मग म्हणाली, मधू आपण एक काम करू, तू राहुल सरांना हो बोल, तोपर्यंत मी ही नवीन नोकरी करेल. दरम्यान मी इथे मुंबईत माझ्यासाठी नोकरी शोधत राहीन आणि इथे जॉब मिळताच आम्ही दोघी पुन्हा एकत्र राहू. पण प्लीज तोपर्यंत आपण आपले काम करू, प्लीज माझा ऐक, काही दिवसांची तर गोष्ट आहे. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.